वडगाव काटी येथे दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांसह सेवानिवृत्तीनिमित्त श्री पाटील यांचा सत्कार. तुळजापूर तालुक्यातील वडगाव काटी येथे दिनांक एकतीस मे रोजी महात्मा गांधी विद्यालय वडगाव काटी यांच्या वतीने श्री महादेव मंदिरात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थी व लिपिक श्री गोपीचंद नागेंद्रप्पा पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ अणदूरचे सचिव माननीय श्री रामचंद्र दादा आलुरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नानासाहेब कदम, श्री गौरीशंकर कोडगिरे, श्री हनुमंतदादा गवळी, श्री महादेव भोसले, श्री नरसिंग धावणे हे उपस्थित होते. प्रथमतः अहिल्याबाई होळकर, विद्येची देवता सरस्वती, शिक्षण महर्षी सीना आलुरे गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन मान्यवरांनी केले. प्रास्ताविक श्री रेवणसिद्ध आंधळकर सर यांनी केले. त्यात शाळा सु सुरू झाल्यापासून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून शाळेचा व संस्थेचा नावलौकिक वाढविला. ग्रामीण भागातील ही शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहे. प्रत्येक क्षेत्रात विद्यार्थी आज चमकत आहे, असे सांगितले. विद्यालयातून इयत्ता दहावी परीक्षेत यश घवघवीत यश संपादन केल्याबद्दल कुमारी वैभवी कदम, ज्ञानेश्वरी म्हमाने, रुखसार मुलानी, अंकिता देशमुख, वैष्णवी यमगर, भक्ती फंड ऋतुजा करडे, वैष्णवी फंड कुमार सुशांत साखरे, विकास भोसले, आदित्य म्हमाने, आदित्य कुंभार, रोहन भोसले यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानाची शाल, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त लिपिक श्री गोपीचंद पाटील सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक भरपेहराव आहेर करून सत्कार करण्यात आला. शिक्षक मनोगतात मुख्याध्यापक श्री गेनसिद्ध बिराजदार सर, रेवणसिद्ध आंधळकर सर, सिद्धेश्वर मसुते सर यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप श्री रामचंद्र दादा आलुरे यांनी विद्यार्थ्यांना घवघवीत यश संपादन केल्यामुळे हुरळून जाऊ नका. पुढील उच्च शिक्षणासाठी खडतर प्रवास करावा लागतो. आई वडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवा. जाणत्यांचा आदर करा. गावाला, शाळेला, गुरुजनांना विसरू नका. राष्ट्राभिमान बाळगा. देशहितासाठी सतत दक्ष राहा. पुढील शिक्षणासाठी अथक परिश्रम करण्याची मानसिकता ठेवा. तसेच महात्मा गांधी विद्यालयाच्या नूतन इमारतीचे काम काही दिवसातच सुरू करण्याचे अभिवचन ही त्यांनी यावेळी दिले. यावेळी गावातील श्री बाबासाहेब चुंगे, चेअरमन श्री आप अण्णासाहेब नरोडे, नारायण धावणे, अमीर पठाण, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती नीलाबाई डोके, श्रीमंत वायकर, शाहीर चोरघडे, मकरंद पाटील sir, Datta Raut sir, Siddheshwar Masute sir, Rajendra Shingare sir, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सिद्धेश्वर कबाळे सर यांनी तर आभार श्री प्रकाश कांबळे सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री सोमनाथ गोडगिरे, सहदेव मुळेकर, शुकू यांनी परिश्रम घेतले. शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.